नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. येणाऱ्या 11 डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष कृष्णाष्टमी. या मार्गशीर्ष कृष्णाष्टमीलाच अनघा अष्टमी व्रत केले जाते. श्री दत्त महाराजांच्या या दत्त अवताराला स्मर्तुगामी असे सुद्धा म्हटले जाते. अर्थातच भक्तांच्या स्मरण करताच भक्तांवर सदैव कृपा करणारे असे हे दैवत. याचाच अर्थ खूप तपाचरण किंवा खूप भक्ती करणाऱ्या भक्तावरच फक्त हे कृपा करतात असे नाही, तर संकटाच्या वेळी कोणीही त्यांचे स्मरण केले तरी देखील ते त्यांच्यावर आपल्या कृपेचा वर्षाव करतात. दत्त महाराजांचे अवधूत स्वरूप तर आपण जाणतोच, पण त्या व्यतिरिक्तही त्यांची अनेक स्वरूप तत्व मानली जातात. अनेक अनेक स्वरूपात साकारणाऱ्या या दत्तलीला मूर्तीला एक गृहस्थ रूप सुद्धा आहे आणि याच गृहस्थ रूपाला अनघ स्वामी असे म्हटले जाते. अर्थातच त्यांच्या अर्धांगिनी म्हणजेच अनघा लक्ष्मी आहेत. व्यासोक्त दत्त पुराणात व भविष्योत्तर पुराणातही या अनघ व अनघा लक्ष्मी व्रत पूजेचा संदर्भ आढळतो. दत्तगुरूंच्या प्रथम अवतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्रात देखील अनघा लक्ष्मीचे प्रकट झालेले स्वरूप अधिक व्यापक पाहायला मिळते. श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः म्हणतात, अनघा लक्ष्मीचे अनघ हे माझे दत्त स्वरूप आहे. अर्थातच दत्तमूर्ती ही त्रिगुणात्मक त्रिमूर्ती आहे, जिच्यातही ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीनही देव व त्यांच्या शक्ती देखील एकवटलेल्या आहेत. आणि म्हणूनच महासरस्वती, महाकाली, महालक्ष्मी या तीनही तत्वांचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य असे मातृस्वरूप आहे, ज्यालाच आपण अनघा लक्ष्मी असे म्हणतो. आणि म्हणूनच अनघा लक्ष्मी ही महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तीनही देवींचे तादात्म्य स्वरूप प्रतीक आहे. अनघ हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या एकत्रीकरणाचे व्यक्त केलेले शक्ती स्वरूप आहे आणि या शक्ती स्वरूपाचा अनघा लक्ष्मी हा आधारस्तंभ आहे. ही एक दिव्य शक्ती मानली जाते. आजच्या या व्हिडिओमधून अनघा अष्टमीचे व्रत कधी केले जाते, ते कसे केले जावे व कशा पद्धतीने केले जावे, त्यात पूजेचे स्वरूप काय आहे, पूजेची मांडणी कशी असावी इत्यादी संपूर्ण गोष्टींची माहिती आपण बघणार आहोत. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. अनेक महान व्रतांपैकी एक मानले जाते ते अनघा अष्टमी व्रत. शीघ्र फलदायी होणारे असे हे व्रत आहे. हे व्रत केल्याने दशमहाविद्यांची आराधना केल्याचे फळ प्राप्त होते. श्रीकृष्णाने धर्मराजाला कथन केले तेच हे व्रत. सहस्रार्जुन राजाला गेलेले त्याचे सगळे वैभव त्याला परत मिळाले ते याच अनघलक्ष्मी व्रताने. अनघ म्हणजेच पाप नाहीस करणारं, दारिद्र्यनाशक असे हे व्रत. अनघा मातेची पूजा ही दत्त महाराजांसमवेत मार्गशीर्ष अष्टमीला करतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण अष्टमीला या व्रताचा प्रारंभ करतात आणि पुढे कृष्ण आणि शुक्ल अष्टमी मिळून दोनही अष्टमींना 11 अष्टमीपर्यंत हे व्रत केले जाते व नंतर त्याचे उद्यापन करतात. व्रताचे स्वरूप, महत्त्व आणि महात्म्य जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमीस किंवा शुद्ध पक्षातील अष्टमीस अनघा अष्टमी म्हणून सकाळी हे व्रत करावे. या व्रताची सुरुवात मात्र मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीपासून करावी. व्रताच्या दिवशी उपवास करावा. दिवसभर केवळ फलाहार घ्यावा. संध्याकाळी आरतीनंतर भोजन करावे. ही अष्टमी अघ अर्थातच पाप नाहीस करणारी अशीच आहे. त्यामुळे हे व्रत करणाऱ्याचे पाप नाहीस होऊन दारिद्र्य नाश होतो व त्याला दैवी संपत्ती, अष्टैश्वर्य लाभ होतो. तसेच सर्व सुखांची प्राप्ती देखील होते. सर्व पुण्यकर्म फळांची प्राप्ती होते. मनोकामना तर पूर्ण होतातच, निर्मल कीर्ती लाभ होतो व सर्वत्र कल्याण होऊन श्री अनघा माता व श्री दत्तात्रेयांचा अनुग्रह प्राप्त होतो. व्रताच्या दिवशी व्रतकर्त्याने नित्यकर्म झाल्यानंतर देवासमोर चौरंग अथवा पाटावर वस्त्र घालून त्याभोवती रांगोळी काढावी. त्यावर मध्यभागी मुठभर तांदूळ घालून पूर्वेकडून 8 दिशेस एक एक मूठ या पद्धतीने तांदूळ घालावेत. त्यानंतर मध्यभागी शुद्ध पाण्याने भरलेला कलश स्थापन करून त्याला 5 हळदी कुंकवाची बोटं ओढावीत. त्यामध्ये गंध, अक्षता, फूल, सुपारी, नाणं आणि आंब्याचा डहाळा घालावा. तांदळाने भरलेले ताम्हण त्यावर ठेवून त्यात अनघ दत्तमूर्ती ठेवावी. तथापि दत्तमूर्ती जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही श्रीयंत्र ठेवले तरी देखील हरकत नाही. त्याचे पूजन तुम्ही करू शकता. त्या दत्तपीठाकडे डावीकडे अर्थातच आपल्या उजव्या हाताला चौरंगावर मुठभर तांदूळ घालून त्यावर गणपती बाप्पांची सुपारी मांडावी. त्यावर 2 जोडपान घेऊन त्यावर एक नाणं, सुपारी, खारीक आणि बदाम सोबतच एखादं फळ ठेवून हे विडे मांडावे. तसेच नैवेद्यासाठी गुळखोबरं देखील घ्यावं. 2 नारळ ठेवावेत. सर्वप्रथम श्री गणेशाचे पूजन करावे. सुपारी ठेवली असेल तर त्याचे फक्त दशोपचार पूजन अथवा पंचोपचार पूजन करावे आणि त्या ठिकाणी जर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली असेल तर तिचे षोडशोपचारे पूजन तुम्ही करू शकतात. मात्र तुम्हाला षोडशोपचारे पूजन करता येत नसेल तर तुम्ही ते पंचोपचारे पूजन केलं तरी देखील हरकत नाही. त्यानंतर अष्टपुत्रांचे पूजन करावे व मुख्य पूजनात दत्त महाराजांची पूजा करावी. दत्तमूर्तीसोबतच श्रीयंत्र ठेवले असेल तरी त्याचे देखील पूजन आपण करू शकतो. पूजा अभिषेक केल्यानंतर कथा अवश्य वाचावी. पूजा जर आपल्याला षोडशोपचारे येत असेल तर अतिउत्तम. दत्तमूर्ती असेल तर श्रीसुक्त आणि पुरुष सुक्त म्हणून त्यांचा अभिषेक करावा. दत्तमूर्ती किंवा मग श्रीयंत्र असेल तर रुद्राभिषेक सुद्धा आपण करू शकतो. तथापि दत्तमूर्ती नसेल तर श्रीयंत्र देखील आपण वापरू शकतात. संध्याकाळी दत्त महाराजांची आरती करून तदनंतर भोजन करावे. हे व्रत इच्छित मनोकामना पूर्तीसाठी केले जाते. अविवाहित मुली विवाह हेतूसाठी, प्रापंचिक समस्या सोडवण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, त्यासोबतच जीवनात येणाऱ्या अनेक समस्या सोडवण्याच्या हेतूने देखील हे अनघा दत्तात्रेय व्रत आपण करू शकतात.
मनुष्याकडून मन, वाचा, कर्माद्वारे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येक क्षणी अनेक पाप ही तर होतच असतात आणि अशा या पापांमध्ये वाढ झाली की त्यासमोर विविध अडचणींच्या स्वरूपात येतात. तेव्हा अशा या पापांना दूर करणारे जगाचे जनक जननी म्हणजेच अनघ दत्तात्रेय होय. श्रीपाद प्रभूंनी स्वतः सांगितले आहे की सरस्वती ही सृष्टीतील आद्य दैवत आहे. या ज्ञानदेवतेला प्रेरणा देणारी महासरस्वती आहे आणि म्हणूनच सरस्वती आणि महासरस्वती या दोन्ही वेगवेगळ्या आहेत. महासरस्वती हे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीचे स्थितीकरण, समृद्धीकरण हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. लक्ष्मीच्या या कार्याला प्रेरणा देणारी ही महालक्ष्मी स्वरूप देखील अनघा स्वरूपच मानले जाते. तसेच शक्ती हे स्वरूप असणारी महाकाली देवता आहे आणि तिला प्रेरणा देणारी महाकाली ही कालस्वरूपाची प्रेरणा असणारे अनघा स्वरूपच आहे. ही अनघा लक्ष्मी पद्मावती आहे, राजराजेश्वरी देखील आहे, तसेच ती दशमहाविद्या स्वरूपिणी देखील आहे. सर्व अध्यात्म साधनांचे अंतिम साध्य असणारी ही अध्यात्म विद्या प्राप्ती हे तिचे प्रधान लक्ष आहे. दृश्य जगताच्या सृष्टीच्या मूल कारणाचा शोध घेणे हे या अनघा लक्ष्मीच्या कृपेचे फलित आहे. अनघा लक्ष्मी ही संपूर्ण परिपूर्णता स्थिती आहे. राजराजेश्वरी विवेकाची स्वामिनी, महाकाली बलाची स्वामिनी आणि महालक्ष्मी ही सौंदर्य व समृद्धीची स्वामिनी. म्हणजेच विवेक, बल, सौंदर्य, समृद्धी व प्रत्येक कर्मातील कौशल्य या सर्वांच्या तादात्म्याने येणारी ही परिपूर्णता जीवनात असेल तर मग अनघा लक्ष्मी मातेची कृपा या व्रताच्या माध्यमातून नक्कीच व्रतकर्त्याला प्राप्त होईल. अशाच पद्धतीने आपणही अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे अनघा लक्ष्मीचे व्रत करू शकतात. येणाऱ्या 11 डिसेंबरला आपण हे व्रत जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.